आपण पाहत आहात Janshakti news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. मानव धर्म समजून निपाणी मतदारसंघाचा चौफेर विकास केला आमदार शशिकला जोल्ले. बोरगावात दीड कोटींच्या विकास कामांचा केला शुभारंभ. निपाणी मतदारसंघाचा विकास करत असताना जात पात धर्म पंथ न बघता मानव जातीचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण विकासभिमुख कार्य केले आहे. राज्याच्या कॅबिनेट मंत्री असताना निपाणी मतदारसंघाबरोबरच राज्यात अनेक लोकोपयोगी कामे केली. ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांच्यावर वेळेवर उपचार व्हावेत म्हणून तत्कालीन भाजप सरकारने नम्म दवाखाना ही संकल्पना राबवून आज अंमलात आणली आहे. निपाणीमध्ये दोन व बोरगावात एक नम्म क्लिनिक मंजूर करून रुग्णांना सेवेसाठी उपलब्ध करून दिले आहे. ज्योतिर्लिंग मंदिर, महादेव मंदिर व जैन बस्तीच्या कमान बांधकामासाठी निधी देणार असून बोरगावच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे. बोरगावकरांनी याची परतफेड म्हणून मतदानाचे दान द्यावे असे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. त्या बोरगाव तालुका निपाणी येथे नम्म क्लिनिकचे उद्घाटन, शेतकऱ्यांना गंगा कल्याण बोर योजना, मयत निधी, रोहिदास मंदिरला पाच लाख रुपये, बुरखेमळा पाणंद रस्ता पंधरा लाख, खोत वसाहत रस्त्यासाठी पंचवीस लाख, कमत रस्ता पंचेचाळीस लाख, इचलकरंजी रोड गटार निर्माणसाठी पासष्ट लाख असे एक कोटी पन्नास लाख कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी खासदार व बेळगाव जिल्हा बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांची होती. यावेळी प्रारंभी आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते नम्म क्लिनिक व मंजूर झालेल्या विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमाला झाडाला पाणी घालून सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर व आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचा बोरगाव भाजप कमिटी, विविध संस्था, मंदिर कमिटी व आरोग्य खात्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अण्णासाहेब जोल्ले म्हणाले की आपण जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाल्यापासून जिल्हा बँकेला ऊर्जित अवस्था आणण्याचा प्रयत्न केला आहे. आतापर्यंत जवळजवळ साडेतीनशे कोटींचा ठेवींचा टप्पा पार केला आहे. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने पीक कर्ज तसेच तीन टक्के दराने ट्रॅक्टर घेण्यासाठी कर्ज उपलब्ध करून दिले आहे. भविष्यात ग्रामीण पीकेपीएसना चांगला दर्जा देऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून आज बोरगावमध्ये दीड कोटीच्या वर विविध कामे मंजूर झाली आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच आपण बोरगावमधून मताधिक्य देणार असल्याचे सांगितले. यावेळी हाल शुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक जयकुमार खोत, श्रीकांत बन्ने, भाजप निपाणी ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब कदम, बी के महाजन, बंडू माळी, डॉक्टर शंकर पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक अजित कांबळे यांनी केले. कार्यक्रमास भरत नसलापुरे, देवाप्पा देवकते, जवाहरचे संचालक शीतल अम्मन्नावर, दादा भादुले, आरोग्य अधिकारी विलोल जोशी, तालुका वैद्यकीय अधिकारी राजेंद्र खंडाळे, डॉक्टर वरुण कुमार, अजित तेरदाळे, युनुस मुलांनी, महिपती खोत, खोत महाराज, शंकर गुरव, जीतू पाटील, भरत पाटील, संजय महाजन, बबन रेंदाळे, किसन गोसावी, सर्जेराव धनवडे, राजशेखर हिरेमठ, महादेव नेजे, फिरोज अफराज यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती न्यूज एटीनसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
माझं मतदारसंघात माझं माहेर आहे, म्हणजे ते एकच गाव माझं माहेर नाही, अख्खा निपाणी मतदारसंघ माझं माहेर म्हणून मी समजून घेतलो होतो. तुमच्याकडं मतदान मागायला आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं, जसं मुलगी घरला आल्यानंतर हळदी कुंकू लावून ओटी भरता तसं तुमचं साडीचं ओटी नको, तुमचं मत ब्लाऊज पीसचं ओटी नको, तुमचं ओटी पाहिजे. परंतु ज्या वेळेला माझं निवडणूक येतं त्या वेळेला तुमच्या एक एक मतदानाची ओटी माझ्या ओट्यामध्ये घाला म्हणून मी मागून घेतलं होतं आणि ते तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद केला. दोन हजार तेरा पासून दोन हजार सव्वीस आज सुरू आहे. तीन वेळेला तुमच्या मुलगीला निपाणी तालुक्याचं सेवा करण्याचं संधी तुम्ही मला दिलाय. हे मी राजकीय प्रवासमध्ये, माझ्या राजकीय प्रवासमध्ये हे आम्ही कधीही विसरणार नाही. अण्णा असू देत, मी असू देत, माझं जोल्ले कुटुंब हे आमचं शेवटचा श्वास असू तोपर्यंत आम्ही हे विसरणार नाही. तुम्ही जे मला संधी दिलाय ते. एवढंच नाही, पुढं इतिहासामध्ये निपाणी तालुका नव्हतं. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं त्यावेळेला मुख्यमंत्री जगदीश शेट्टरजी होते, त्यावेळेला निपाणी तालुका म्हणून घोषित केला. तालुका झाला म्हणून विकास करायला एक अवकाश मिळतंय, संधी मिळतंय, जास्तीचं संधी मिळतंय. पूर्वी आम्ही चिक्कोडी तालुक्यामध्ये होतो, आमचा विकास इकडं पाहिजे तेवढं होत नव्हता. आणि ज्या वेळेला आता तालुका झालं, पुढे इतिहासामध्ये पुढची पिढी निपाणी तालुक्याचा पहिला महिला आमदार कोण म्हटलं तर तुमच्या मुलगीचं नाव तिथं येणार आहे आणि ते तुमच्या आशीर्वादानं येणार. निपाणी तालुक्याच्या पहिला महिला मंत्री कोण म्हटलं तर त्या इतिहासामध्ये माझं नाव येणार आहे आणि तुमच्या आशीर्वाद येणार आहे. म्हणून आम्ही मरुतोपर्यंत तुमचं हे उपकार, तुमचं हे ऋण आपण फेडू शकणार नाही. तुम्ही मला संधी दिली, संधीचं सोनं करून दाखवायचं माझं कर्तव्य आहे. आणि ज्या वेळेला मी मुलगी म्हटलो तर प्रत्येक इथं असणाऱ्या माझ्या माता बहिणा बहिणी साठ वर्ष असू देत, ऐंशी वर्ष असू देत, कितीही वय झालं आणि सासरी कितीही श्रीमंती असलं तरी त्यांचं ओढ कुठं असतंय?
आहे का नाही? माहेरकडं असतंयच. तुम्ही नको म्हटलं तरी आमचा हात जरासं माहेरकडे काय तर जातंयच, कारण इथं काही असलं तरी माहेर हे फार महत्वाचं आहे एका महिलेला, एका स्त्रीला आणि एका आईला. म्हणून कितीही वर्ष झालं तर माहेरचं ओढ असतंय. तर त्याच पद्धतीनं तुम्ही मला संधी दिला आणि त्याच्या पद्धतीनंच मला देखील माझ्या निपाणी तालुक्याचं, माझ्या तुमच्या सगळ्या भावांचं, भावजांचं मला ओढ आहे. सरकार दरबारामध्ये काय काय योजना आहेत ते हितापर्यंत खेचून आणण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न गेल्या बारा वर्ष झालं मी करायला लागलो आणि ते तुमच्या डोळ्यासमोर आहे.
ಸ್ಕೀಮ್ಗಳು ಕೂಡ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಪಿ ಕೆ ಪಿ ಎಸ್ ಮುಖಾಂತರ ಜೀರೋ ಪರ್ಸೆಂಟ್ನಲ್ಲಿ ಮತ್ತು ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಮತ್ತು ಪೈಪ್ಲೈನ್ ಸಲುವಾಗಿ ಮೂರು ಪರ್ಸೆಂಟ್ದಲ್ಲಿ, ಅದ್ರ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ಎಲ್ಲ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಸೊಸೈಟಿಯ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಮತ್ತು ಆ ಕರ್ಮಚಾರಿಗಳು ಒಂದು ಹೆಲ್ತ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್, ನ್ಯಾಚ ಲೈಫ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಮತ್ತು ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಕೂಡ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಯೋಜನೆ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಆ ಪ್ಯಾಕ್ಸ್ ಸೊಸೈಟಿ ವತಿಯಿಂದ, P K P S society ವತಿಯಿಂದ ಎಸ್ ಎಚ್ ಜಿ ಗ್ರೂಪ್ದವ್ರು ಕೂಡ ಜೀರೋ ಪರ್ಸೆಂಟ್ ಸಾಲವನ್ನು ಈಗಾಗಲೇ ಯೋಜನೆ ಚಾಲೂ ಅದ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಾನ್ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಲೋನ್ ಏನು ನಾವು ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಸಲುವಾಗಿ ಅಷ್ಟೇ ಕೊಡ್ತಿದ್ದೆವು, ಇನ್ನು ಮೇಲೆ ಏನು ಒಂದು ಬ್ಯಾಂಕ್ ಬೇರೆ ಬ್ಯಾಂಕ್ನಲ್ಲಿ ಲೋನ್ ಸಿಗ್ತದೆ ಅದನ್ನು ಕೂಡ ಸೊಸೈಟಿ ಮುಖಾಂತರ ಕೂಡ ನಮ್ಮ ಡಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಬ್ರಾಂಚ್ನಲ್ಲಿ ಏನು ಲೋನ್ ಸಿಗ್ತದೋ ಅದು ಕೂಡ ನಮ್ಮ ಈ ಸೊಸೈಟಿ ಮುಖಾಂತರ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಈ ಇದೇ ಇದೇ ಇಪ್ಪತ್ತಾರು ತಾರೀಕಿನ ಲಾಂಚ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈ ಎಲ್ಲ ಹೊಸ ಸ್ಕೀಮ್ಗಳು ಈಗಾಗಲೇ ಸುಮಾರು ಡಿಪಾಸಿಟ್ ಕಮ್ಮಿ ಆಗ್ತದ ಅದಂತ ಹೇಳ್ತಿದ್ರು. ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಇವತ್ತು ಎರಡು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಸುಮಾರು ಮುನ್ನೂರ ಐವತ್ತರಿಂದ ನಾಲ್ಕುನೂರು ಕೋಟಿಯ ಡಿಪಾಸಿಟ್ ಕೂಡ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ. ಡಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಮುನ್ನಡೆಯುತ್ತದೆ. ಆದ ಕಾರಣ ಮುಂದಿನ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಶರತ್ ಜಾಗಟಿಯವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಗೋಟೇಶ್ ಕೃಷಿ ಪತ್ತಿನ ಸಹಕಾರ ಸಂಘ ಈಗಾಗಲೇ ಪ್ರಾರಂಭ, ಅದು ಪತ್ತು ಕೂಡ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಯಾರೇ ಹೆಚ್ಚು ಬೇಕಾದ್ರೂ ಕೂಡ ಆ ಅಲ್ಲಿ ತಾವು ಭಾಗಿಯಾದ್ರೆ ಮೇಲಿನ ಮೇಲೆ ನಾವು ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಪತ್ತನ್ನು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಬೇಗನೆ ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ. ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಸಾಲಕ್ಕೋಸ್ಕರ ನೀವು ಬರೀ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ರೈತರಿಗೆ ಎಲ್ಲಿ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಸಿಗ್ತದ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಇರ್ಬೋದು, ಪಾಂಡಿಚೇರಿ ಇರ್ಬೋದು, ಗೋವಾದಲ್ಲಿ ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲಾದರೂ ತೊಗೊಂಬರ್ಬೋದು ಅಂತ ಅದು ಕೂಡ ಆದೇಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಮತ್ತು ಎರಡು ಮೂರು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ತಗೊಲ್ಲ, ನೀವು ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ತಗೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಅರ್ಜಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟ ನಂತರ ಸುಮಾರು ಒಂದು ವಾರದಲ್ಲಿ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಕೊಡುವಂಥ ಪದ್ಧತಿ ಕೂಡ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಮಾಡಿದೆವು. ಆ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಡಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಮುಖಾಂತರ ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಲಾಭ ಪಡಿ ಯಾರ ರೈತರಿಗೆ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಸಾಲ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅಂಥವ್ರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಗೊಮಟೇಶ್ ಪಿ ಕೆ ಪಿ ಎಸ್ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ತಾವು ಪಡಿಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾನು ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳಿ ನನ್ನ ನಾಲ್ಕು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ.
गावात असलं विकास कामं कधीच आम्ही बघितलेलं नाही आहे. सी सी रोड तुम्ही एक एक किलोमीटरपर्यंत सी सी रोडचं आमच्या गावाला मंजुरी दिला. मायनॉरिटीमध्ये तीन कोटी मंजूर होऊन फक्त सात महिने झालेला आहे. परत तुम्ही आणि कोट्यावधीचा निधी दिला. वहिनी, मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की बोरगावकर बोरगावच्या लोकांच्याकडून. ह्या मागे काय चुका झाल्यात माहीत नाही, पण आता आम्हाला सगळं ते कळून चुकलेलं आहे वहिनी. इथून पुढं आम्ही बोरगावातून तुम्हाला भरघोसमध्ये पन्नास टक्के साठ टक्के दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि वहिनी फारच आता बोरगावमध्ये हे झालेलं आहे. आता तुम्ही सर्व समाजाला भरपूर निधी दिलेला आहे. मुसलमान समाजाला म्हणा शादीमहल, कंपाऊंड, परत ग्रामदैवत असलेलं बावडंगलीच्या दर्ग्यामध्ये पूर्ण कॉन्क्रिटीकरण, परत शेतकऱ्यांच्यासाठी जे बोरवेलचे तुम्ही हे करून दिला, परत पानंद रस्ता वहिनी आमचं कामत रोड पानंद रस्ता कमीत कमी मला मी ज्यावेळेला बारको होतो त्यावेळेला कधी तर मुरुम टाकलं होतं, ते हे वहिनीच्या नजरेस आणून दिला. पटला पाचच मिनिटात पंचेचाळीस लाखाचं निधी आम्हाला दिलं. परत बोरगाव स सर्कल टू मस आपल्या मदरसापर्यंत पासष्ट लाखचं ड्रेनेज कामाचं हे दिलं. परत खोत वसातला जाणं म्हणजे एवढं मुश्किल होतं, तिथले लोक जाऊन आम्ही वहिनीसनी फक्तच एक पंधरा दिवसाच्या मागं भेटून असं विनंती केलं, वहिनी आमच्या शाळेच्या पोऱ्याला जाणं येण्याचं अडचण व्हायला लागलंय. दुसऱ्या दिवशीच मला वहिनी फोन केला, शरदान ते प्रपोजल घेऊन ये आणि आपण ते करून द्यायचं आहे. आणि त्याला बी लगेच पंचवीस लाख रुपयाचे वहिनीने मध्ये निधीत केलेले आहेत. आणि सर्व समाजासाठी अण्णा वहिनीचं काय नाही काय कामाचं हे मिळालेलंच आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्व बोरगावकर आणि सकल भाजप कार्यकर्ते अण्णा वहिनीचं आभार मानून मी इथं थांबतो.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.